या राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे, परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे. जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे. जवायासाठी वाटेल ते, म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर 3 तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवायाने या शहरात घाण करून ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे, ठीक आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून आपण PWDकडे ही कामं दिलेली आहे. परंतु आता जर 5 कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या 5 कोटी रुपयाच्या निधीतसुद्धा 20-20 लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने, PWDच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे, त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे, असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत. तुम्ही बघाल संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेले आहेत, परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, 2 वेळा कंटिन्यू आमदार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णतः बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे. आमदारांना 10 वर्षानंतर जाग आली, ते DPTCमध्ये ओरडले, आयुक्त काय करताय, आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही रस्ते PWDकडे वर्ग केले आहेत, काम PWD करतंय, मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का PWDची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे. कारण आपण रस्ते हस्तांतरित केले आहे PWDला, याचं भानच कुठे राहिलेलं नाही. नियोजन शून्य कारभार आणि जवायासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहेत. आताच सदोबा नगरमध्ये अभिषेक कंस्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही नाव. हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भाऊच्या वार्डात काम केलं तर बिल्डरचं नाव सो अँड सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागलं आहे. आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचे. कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर त्याच्यावर डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो. तुम्ही आताही अयोध्यानगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचा लेअर टाकलेला आहे. म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की 6-6 महिनेसुद्धा रस्ता टिकत नाही आहे. तुम्ही बघाल गेल्या 10 वर्षाचं यांचं ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर 10 वर्षात ते पहिले 7.5 वर्षे यांनी फक्त मी कसं चांगला आहे, मी कसं चांगला आहे याच्यातच दाखवलं. अरे चांगला असून उपयोग काय? लोकप्रतिनिधी हा आपला सक्षम असला पाहिजे आणि जोपर्यंत तो सक्षम असत नाही तोपर्यंत कामही आणू शकत नाही. आणि काम जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून जर शहरासाठी काम आणत असाल तर ते कामसुद्धा चांगल्या क्वालिटीचे होणार नाही. गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे. म्हणजे 6 महिने झाले नाही त्या काँक्रिटीकरणाच्या कामाला. तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची विल्हेवाट लागली आहे. काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने कामं सुरू आहे. एके बाजूला आपण आता यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती, सर्व नगरसेवक अस्तित्वात होते, त्यावेळेस सांगायचे की नगरसेवक आम्हाला काम करू देत नव्हते, काम करू देत नव्हते. ठीक आहे, गेल्या वर्षापासून महापालिका तुमच्या ताब्यात, महापालिकेचे बॉस तुम्ही, राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सत्ता. मग या वर्षभरामध्ये जर आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला, पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर 15 कोटी 20 कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही. म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला. तुम्ही जर शहरात फिराल तर 2021ला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं, त्यावेळेस शिवसेनेचे ज्या वार्डात कामं झालेले आहे ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात आणि आता काहीतरी शहरातल्या मधल्या ज्या गाभाऱ्यात कामं झालेले ते दिसतात. परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतोय, बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो, वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिका हद्दीचं, तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे. लाईटाचा पत्ता नाही, गटारीचा ठिकाणा नाही, रस्त्याची उभी बोंब आहे. 2 दिवसापूर्वीच आमदारांना द्वारका नगरमध्ये अक्षरशः घेराव घातला नागरिकांनी की आम्ही गेले 10-15 वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थितीत राहतो, तुम्ही लक्ष देत नाही. बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं. जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी आणि मूलभूत सुविधांसाठी लढत आहे तिथं त्या गोष्टी न गेल्या जाता तिथं आम्ही काय दिलं, बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचलेच नाही, परंतु जिथं गरज नाही तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमस लॅम्प लावलेले आहे. कमिशनखोरीने या जळगावला ग्रासलेलं आहे. अतिशय उज्ज्वल परंपरा असलेला हा जळगाव विधानसभा मतदारसंघ, ज्याचे 40 वर्ष सुरेशदादांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या विकास कामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही. परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी, आमचा महापालिकेवर विश्वास नाही म्हणून PWDकडे आणि PWDच्या कामांना काही जर डिस्टर्बन्स तयार झाले असतील, PWच्या कामामध्ये काही खड्डे पडले असतील रस्त्यांना, तर ते बुजायचे कोणी, तर ती महानगरपालिकेने. मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता? एकाही आमदार आयुक्तांशी यांचं जमलं नाही, अधिकारी यांचं ऐकत नाही, कर्मचारी यांचं ऐकत नाही. हीच रडगाणी कॅसेट गेल्या 10 वर्षापासून जळगावकर ऐकताय. असा सुवर्णकाळ ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला, आजूबाजूला जर आपण पाचोऱ्याला असाल, चोपड्याला बघाल, पारोळ्याला बघाल, तर खूप मोठे बदल या लोकांनी संधीचं सोनं केलं. परंतु 10 वर्ष सतत जळगाव शहराचे आमदार सत्तेत राहून या सर्व गोष्टीमध्ये टोटली फेल झालेले आहे. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना DPDCमध्ये जाग येते. त्याच्या 2 दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतलेली होती, अधिकाऱ्यांसोबत आयुक्तांसोबत त्यांना सूचना दिलेल्या होत्या. परंतु DPDC म्हणजे काय याचा अर्थच त्यांना माहिती नाही. DPDCचा अर्थ हाच आहे की जळगाव जिल्ह्याचं आर्थिक नियोजन विकास कामांचं त्या DPDCमध्ये केलं जातं. परंतु जशी महासभा चालते त्या पद्धतीने माझ्या वार्डात रस्ते होत नाही, माझ्या वार्डात गटारी होत नाही, आयुक्त माझा ऐकत नाही, नगरसेवक ज्या पद्धतीने ओरडतो त्याच पद्धतीने जळगाव शहराचा आमदार DPDCमध्ये बोलतो. अतिशय दुर्दैवाची बाब आहे की 2 टर्म होऊन सुद्धा त्यांच्या ते नगरसेवकाच्या भूमिकेतून निघून आमदाराच्या भूमिकेतच येऊ शकले नाही. आणि आता ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांना हे समजलं की आता जळगावमध्ये जनतेत प्रचंड नाराजी आहे. त्यावेळेस ते DPDCमध्ये सांगून राहिले की बुवा रस्ते बुजत नाही, मग पावसाळा का आजचा सुरू झाला, हे नियोजन कधी करायला पाहिजे होतं, तर हे नियोजन मे महिन्यातच बसून करून घ्यायला पाहिजे होतं. बरं ते सांगता काय तुम्ही 2023ला 50-50 लाखाचे प्रभाग समिती वाईज जे टेंडर केले होते तेच हे करा. मग जर 2023ला आम्ही त्याचं नियोजन करून ठेवलं होतं, तुम्ही मे महिन्यामध्ये काय केलं? मे महिन्यामध्येच याचं नियोजन करायला पाहिजे होतं, जेणेकरून तुम्हाला आता त्याच्यापासून कुठेतरी त्याचा आपल्याला फायदा झाला असता, परंतु त्याकडे सपशेल दुर्लक्ष झालं. नॅशनल हायवेचा विषय सांगतो, जो आपला हायवे रोड आहे, अक्षरशः 12 वाजलेले आहे त्या रस्त्याचे. तुम्ही बघाल तर पोलसुद्धा इच्छादेवी चौकातले पोलसुद्धा पडायला सुरुवात झाली. रस्त्याचे इतकं म्हणजे इतकं काम खराब झालं आहे त्या रस्त्यांचं हायवेच्या, त्यामध्ये सुद्धा 2 कोटी रुपये टक्केवारी आमदारांनी घेतल्याचा प्राथमिक अहवाल आमच्याकडे आहे. आणि म्हणून आमदार हायवेवरती एकही शब्द बोलत नाही. का बोलत नाही? त्यांनी चुप्पी का साधली आहे? आम्ही त्यांना वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारतोय, त्यांनी त्याच्यावर उत्तर दिले पाहिजे. त्यांनी उत्तर देणं हे त्यांची जबाबदारी आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी त्यांना निवडून दिलेले आहे आणि आम्हाला सुद्धा लोकांनी निवडून दिलेले आहे. आम्ही विरोधक असले तरी त्यांना सत्ताधाऱ्यांना जाब विचारणं हे आमचं काम आहे. आणि आम्ही वेळोवेळी ज्यावेळेस त्यांना हा जाब विचारण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेस कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ते देत नाही.